माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांच्या प्रयत्नातून भगीरथ योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या अकरा के व्ही एस विजेच्या लाईनचं उद्घाटन आज मानेगाव सबस्टेशन येथे आमदार अभिजित पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी आमदार साहेबांनी आपल्या संभाषणात सांगितलं की माढा तालुक्यातील विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. प्रत्येक डीपीवरील ॲडिशनला लाईनचे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. भविष्यात कोणत्याही भागात विजेचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येतील, असं आश्वासन त्यांनी दिलं. पूरपरिस्थितीत माढा तालुक्यात निर्माण झालेल्या अडचणींचा उल्लेख करताना आमदार पाटील म्हणाले की पूरग्रस्त भागातील मदत ही आमची जबाबदारी आहे, जाहिरात नव्हे. आम्ही मदत म्हणून जे केलं ते आमचं कर्तव्य समजून केलं असून यापुढे देखील जनतेच्या सेवेसाठी सतत तत्पर राहू. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये विलास बप्पा देशमुख, बाळासाहेब ढवळे, रामकाका म्हस्के, सुरेश पाटील, प्रतापराव देशमुख, बाळासाहेब ढेकणे, सुवर्णाताई शिवपुरे, विनंतीताई कुलकर्णी, भाऊसाहेब महाडिक, निलेश बापू पाटील, दिनेश जगदाळे, ऋषिकेश तांबिले, महादेव साबळे, संजय पारडे, बप्पा शेळके, राहुल पारडे, मिठू मुकणे, बापू भोगे, विलास पारडे, आबासाहेब साठे, बाळासाहेब राऊत, संजय तांबिले, गणेश उमाटे तसेच मानेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मानेगाव व परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून या नव्या वीज पुरवठ्यामुळे ग्राम विकासाला नवीन चालना मिळणार आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.